सर्वांना जय ज्योती जय क्रांती. मी सौ.अर्चना राजेंद्र कावलकर, विभागीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. माननीय अण्णासाहेब दशरथकुळधरण सरांना माझा जय ज्योती जय सावित्री. आजचा माझा विषय आहे आई वडील आपले दैवत. आई गेल्यानंतरचा बाप म्हणजे जिवंत सांगाडा. जोपर्यंत आई आणि बाबा नावाचं छत डोक्यावर असतं तोपर्यंत बऱ्याच गोष्टी कळत नाही कळत की बहुंना आम्ही त्या कळूनच घ्यायचा प्रयत्न करत नाही. आई बाबा नावाचं चिलखत जोपर्यंत असतं तोपर्यंत आम्ही बिनधास्त असतो. अचानक एखाद्या दिवशी काय होतं, आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी, निस्वार्थपणे आपल्यासाठी राबणारी, राहू दे तू करू नको मी करते असं म्हणणारी व कोणताही पदार्थ अगोदर खाऊ घालून स्वतः उरला तर खाणारी आई देवाघरी निघून जाते. तेव्हा कळतं दुःखाचा डोंगर कोसळणे म्हणजे काय. आई जेव्हा न येणाऱ्या प्रवासासाठी दूर निघून जाते त्या क्षणापासून आई जास्त कळायला लागते. आई नसल्याचा आई नसल्याच्या दुःखापेक्षाही आई न कळाल्याचं दुःख अधिक होतं. डोळे पुसत पुसत पोरं पोरी एकट्या राहिलेल्या बापामध्ये आई शोधायला लागतात, पण तसं होत नाही. कारण आई गेल्यानंतरचा बाप म्हणजे फक्त सजीव सांगाडा असतो. तो उठतो बसतो बघतो, पण कुणालाही काहीही बोलत नाही, मागत नाही, सांगत नाही. कारण कारण आईच्या चितेला अग्नी देतानाच बाप मेलेला असतो. लेकरं आई गेली म्हणून पोरं पोरकी होतात आणि बाप आता आपलं कुणीच उरलं नाही म्हणून वेडापिसा होतो, निशब्द होतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जगण्याचं सूत्र चुकतंय का? भाऊ काय बहीण काय, नुसता फापट पसारा. कोण कोणाला विचारतंय, कुणालाही विचारा. कुणी कोणाकडे जाईना, कुणी कुणाकडे येईना, जगलात काय मेलात काय, माया कुणाला येईना. संवेदनशीलता आता फारशी कुठं दिसत नाही. बैठकीत किंवा ओसरीवर गप्पांची मैफिल बसत नाही. Package, increment, salary, investment, weekend यातच हल्ली माणसाचा होत आहे the end. लक्झरीमध्ये लोळताना फाटकं गाव नको वाटतं. जवळचं नातं असलं तरी सांगायलाही नको वाटतं. उच्चशिक्षित असूनही माणूस आज मॅड वाटतं. इंटेरियर केलेल्या घरामध्ये लुगडं धोतर ऑड वाटतं. सगळेच पाहुणे सगळेच मेहुणे कसे काय पॉश असतील? पार्लरमधून आणल्यासारखे चिकणे चोपडे कसे दिसतील? उन्हातान्हात तळणारी माणसं काळी पडणारच.
गरिबीनं गांजल्यावर चेहऱ्याचा रंग उडणारच. कुरूप ते नाहीत, कुरूप तू झालास. प्रेम नात्यावर करायचं सोडून दिसण्याला भुलून गेलास. नदीचे पात्र कितीही मोठं झालं तरी गंगेचं मूळ विसरू नये. सुख असो वा दुःख असो, आपल्या माणसाला विसरू नये. दिसण्यावर प्रेम करू नकोस, आपलं समजून जवळ घे. एरवी नाही आलास तरी दिवाळीला तरी घरी ये. कॉम्प्युटरच्या भाषा खूप शिकलास, आता माणसावर प्रेम करायचं शिक, नाहीतर मानसिक आरोग्यासाठी दारोदार मागत फिरशील भीक. दुसऱ्याचा छळ करून तुम्ही सुखी होणार नाही. पॅकेज कितीही मोठं असू द्या, जगण्यात मजा येणार नाही. जग जवळ करताना आपली माणसं तोडू नको. अमृताच्या घड्याला अविचाराने लाथाडू नको. मी का बोलू, मी का फोन करू, मी का कमीपणा घेऊ, मी का नमते घेऊ, मी का नेहमी समजून घ्यायचं, मी काय कमी आहे का, असे बरेच सारे मी आहेत जे आयुष्यात विष कालवतात. म्हणून अरे अतिशिकलेल्या माणसा, मीपणा सोड नि नाती जोड. सुखी आनंदी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्चू नये आणि भांडण होईल इतके बोलू नये. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद व तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तींच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्यांचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या, राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा. धन्यवाद.